ईशरेच्या वतीने पुण्यामध्ये दिनांक 3 फेब्रुवारी रोजी ग्रीन कॉन्क्लेव्ह 2024चे आयोजन. पत्रकार परिषदेमध्ये ईशरेच्या पदाधिकाऱ्यांची माहिती. सोसायटी ऑफ हिटिंग, रेफ्रिजरेटिंग अँड एयर कंडिशनिंग इंजिनियर्स म्हणजेच इशरे आणि निकमार युनिव्हर्सिटीच्या वतीने 18 संस्थांच्या सहकार्याने एक्सप्लोरिंग डी-कार्बनायझेशन अँड सस्टेनेबिलिटी या विषयावर दिनांक 3 फेब्रुवारी रोजी ग्रीन कॉन्क्लेव्ह 2024चे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती एका पत्रकार परिषदेमध्ये इशरेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. या पत्रकार परिषदेला सोसायटी ऑफ हिटिंग, रेफ्रिजरेटिंग अँड एयर कंडिशनिंग इंजिनियर्सच्या पुणे चॅप्टरचे अध्यक्ष नंदकिशोर कोतकर, मावळते अध्यक्ष वीरेंद्र बोराडे, सचिव सुभाष खनाडे, कॉन्क्लेव्हच्या संयोजक अंशुल गुजराथी, ॲडव्होकेसी चेअर अधिवक्ता अध्यक्ष सुजल शहा, निकमारचे अधिष्ठाता डॉक्टर अभिजात अभ्यंकर आदी उपस्थित होते. उपस्थित पदाधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले की, ही ग्रीन कॉन्क्लेव्ह Nikmar University, बालेवाडी येथे सकाळी 9:30 ते सायंकाळी 6 वेळेमध्ये होणार आहे. हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन कंपनी HCC तसेच निकमारचे अध्यक्ष अजित गुलाबचंद, प्रसिद्ध वास्तुविशारद हाफिज कॉन्ट्रॅक्टर, इशरे सोसायटीचे अध्यक्ष योगेश ठक्कर, ॲसोचॅमचे अध्यक्ष पंकज धारकर, बीईएचे संचालक सौरभ दिड्डी, निकमार विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर अनिल कश्यप, कुलगुरू डॉक्टर सुषमा कुलकर्णी, हबीब खान हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. अभिनेते सयाजी शिंदे, डॉक्टर हरिहरन, मिली मुजुमदार, स्वप्नील जोशी, सुनीता पुरुषोत्तम हे ग्रीन कॉन्क्लेव्हच्या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. कार्बन उत्सर्जन कमी करून पृथ्वीला वाचवण्यासाठी करावयाच्या उपाययोजनांवर या कॉन्क्लेव्हमध्ये सखोल मार्गदर्शन व मंथन होणार आहे. कार्बन उत्सर्जन रोखण्यात चांगले योगदान देणाऱ्या 10 व्यक्तींना कार्बन मास्टर्स अवॉर्ड देखील या परिषदेमध्ये दिले जाणार आहेत, अशी माहिती पदाधिकाऱ्यांनी दिली.
Hello. Green Conclave 24 will be focusing on the theme carbon. Decarbonization, sustainability, environment, net zero, all these words have been in practice with all our stakeholders, but probably not understanding them properly to the full sense. This event targets with four major sessions. First one, understanding carbon. Second one, climate and carbon, understanding the national and global goals and the compliances that will be coming up, not for you, me, but each and every stakeholder along with the supply chain. The third part will be masterclass, actually accounting your carbon monitoring. And the fourth will be the awards with Carbon Master recognition, wherein all these people who are making impacts will be recognized. Thank you.